भीक नको, भीक नको, एकच नारा, एकच नारा, एकच नारा. भीक नको, भीक नको, एकच नारा, एकच नारा. आम्ही दिली गुणवत्ता, आम्ही दिली गुणवत्ता. एकच नारा, एकच नारा.
हा. तर नक्कीच बघताय आपण की आज आझाद मैदान इथे मोठ्या संख्येत एकत्रित आपल्या मागण्या संदर्भात इथे महिलाही आहेत आणि अनेक जण इथे प- पोहोचलेले आहेत. तर थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या काय मागण्या आहेत. काय सांगाल, काय मागण्या आहेत, आपण कित-, कितवा दिवस आहे आजचा?
आमचा चार तारखेपासून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं आमरण आणि बेमुदत असं उपोषण आहे. आम्ही अठरा ते वीस वर्षापासून समग्र शिक्षा अभियानामध्ये कार्यरत आहोत. गुणवत्ता वाढीचं काम, पुस्तकापासून सर्व जे शैक्षणिक काम आहे ते मात्र आम्ही अहोरात्र करत आहोत. परंतु आम्हाला आज आमच्यातील अर्ध्या पन्नास टक्के लोकांना कायम केलेलं आहे आणि आमच्या पन्नास टक्के लोकांवर हा खूप मोठा अन्याय झालेला आहे. पन्नास टक्के लोक तुपाशी आणि आम्ही मात्र थोरले असून खूप उपाशी. आमच्या चटणीवर तेल सुद्धा घ्यायला आम्हाला महाग झालेलं आहोत. एवढ्या तुटपुंजा मानधनामध्ये आम्हाला काम करणं शक्य होत नाही. तरी शासन दरबारी आमची एकच विनंती आहे की आम्हाला बेमुदत उपोषण जे आहे, जर आम्हाला त्यांनी परमनंट केलं नाही, कायम केलं नाही, तर आम्ही शासनाला स्वेच्छा मरणाची परवानगी मागणार आहोत. हा आमचा ठाम निश्चय आहे आणि आमच्या कायमच्या जी आरवर सही झाल्याशिवाय आम्ही आझाद मैदान सोडणार नाही.
एकूण किती जण आहेत या ह्याच्यामध्ये?
आता या मैदानामध्ये दोन हजार नऊशे एकतीस लोकांचं उपोषण चालू आहे. अ, त्या
एकूण किती लोक जुडलेले आहेत आपल्या संघटनेशी आणि किती लोक या अ, गोष्टीपासून वंचित आहेत?
टोटल सहा हजार लोक होती, त्यापैकी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पन्नास टक्के कायम झालेले आहेत. उर्वरित दोन हजार नऊशे एकतीस जी लोक आहेत ते आता अजून वंचित आहेत या लाभापासून शासनाच्या कायमच्या सेवेमध्ये. पण या कामासाठी आम्हाला पूर्ण महाराष्ट्र राज्यातून वेगवेगळ्या शिक्षक संघटना, मंत्री महोदय तसंच इतर काही अ, सामाजिक कार्य करणारे ज्या संघटना आहेत त्या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. हे सगळं सांगून देखील शासनाने फक्त समिती गठीत केलेली आहे, त्याची कालमर्यादा तीन महिने दिलेली आहेत. तर या तीन महिन्याची गरज नसताना सुद्धा फक्त वेळ काढूपणा शासन करत आहे. तर हे एकच विनंती आहे, इथून मागे ज्या दोन समित्या गठीत केल्या त्याला फक्त एक महिन्याचा अवधी दिला होता. याच मग समितीसाठी तुम्हाला तीन महिन्याचं काम कच म्हणजे इतका वेळ लागतो कशासाठी? तर आम्ही इथे बसलेलो आहोत तोपर्यंतच आमचा अहवाल प्राप्त व्हावा आणि आमचं कॅबिनेटमध्ये विचार केला जावा आणि आम्हाला शासन सेवेत कायम करण्यात यावं एवढीच आमची अपेक्षा आहे. कारण आमच्यातले जर तुम्ही बांधव आणि भगिनी पाहिल्या तर काही जणांच्या सेवा आता समाप्तीकडे निघालेल्या आहेत. तीन महिने, सगळ्यात शेवटचं तर तीन महिन्यापासून रिटायरमेंटला लोक आलेले आहेत आणि तुम्ही म्हणताय तीन महिने तुम्हाला अवधी द्या, तर तीन महिन्यात ते लोक वीस टक्के लोक रिटायर होतील, तर त्यांना या योजनेचा लाभ काहीच होणार नाहीये, त्यांचे संसार उघड्यावर पडणार आहेत. कारण अठरा ते वीस वर्षामध्ये किंवा कोरोनाच्या काळामध्ये दोनशे सत्तेचाळीस आमचे सहकारी मृत्युमुखी पडलेले आहेत.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी कराल, कारण की विधिमंडळ सध्या सुरू आहे, काय वाटतंय सकारात्मक चर्चा होईल का?
आम्ही निश्चितच आशावादी आहोत. मुख्यमंत्री आमच्याकडे लक्ष देतील, कारण इतर जशा लाडक्या बहिणींचं त्यांनी करत आहेत, त्यांना मिळत आहे. आम्ही तर आमच्या कष्टाच्या हक्काची मागणी मागतोय, काम करतोय आणि त्या कामाचा मोबदला जो न्यायिक आहे, संविधानिक आहे, तो आम्ही मागतोय. आणि नक्कीच हे जे अधिवेशन चालू आहे तर माझी मंत्री महोदयांना विनंती राहील की आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि राहिलेली जी आमची एवढीशी सेवा आहे तर आम्ही काही कुठल्याही प्रकारचा शासनाच्या तिजोरीवर बोजा होत नाही. आम्ही जे काम करतो तो आमच्या पगाराच्या दहा पट काम करतोय, तर संविधानिक मार्गाने आम्हाला शासनानं सेवेत कायम करावं एवढीच एक माफक अपेक्षा आमची व्यक्त करतो.
नक्की तर हा नक्की मी दाखवतो इकडे एकंदरीत आपण बघताय की आज चौथा दिवस आहे आणि या महिला भगिनींनाही त्यांचं आरोग्यही कुठेतरी खालावत आहे आणि आपण बघताय की कशा प्रकारे यांची परिस्थिती आता सध्या इथे. आज जागतिक महिला दिवस आहे आणि अशामध्ये आज आपण बघताय की या महिला एकच आशा घेऊन इथे एकंदरीत सरकार दरबारी आझाद मैदान इथे ठिय्या मांडून बसलेले आहेत आणि त्यांची हीच मागणी आहे. आपण बघताय की इथे कशा प्रकारे ही अवस्था जी आहे ती खालावलेली आहे. काय सांगाल, कितवा दिवस आहे आजचा, काय वाटतंय सरकार कशा प्रकारे आपल्या सोबत योग्य तो न्याय करेल?
आज आमच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. सरकारने आम्हाला कायम करावं, नाही तर स्वइच्छा मरणाची परवानगी द्यावी, कारण आता आम्हाला कंत्राटी म्हणून राहायचं नाही आहे. वीस वर्षापासून आम्ही तुटपुंजा मानधनावर काम करतोय. आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा पण खर्च आमच्याच्याने होत नाही आणि आमचा उदरनिर्वाहाचा पण खर्च आमच्याच्याने होत नाही. त्याच्यामुळं एकतर आम्हाला कायम करा, नाहीतर मरणाची परवानगी द्या. दोन्हीपैकी कुठलीही एक.
आपण उपोषणाला आहेत का, कितवा दिवस आहे आजचा?
हो, आज उपोषण चालू करून तिसरा.
तर नक्कीच आपण बघताय की इथे ज्या प्रकारे ह्या महिला आपल्या व्यथा घेऊन आझाद मैदान इथे बसलेल्या आहेत आणि एकच त्यांची मागणी आहे की कुठेतरी सरकार आमच्याकडे योग्य ती पाहणी करावी, योग्य तो न्याय आम्हाला द्यावा, याकडेच आता या सर्वांचं सध्या लक्ष इथे लागलेलं आहे. तर आपण बघताय ह्या महिला भगिनी आहेत, कुठून आलेल्या आहेत, थोडक्यात जाणून घ्या, कुठून आल्यात तुम्ही, हा, काय मागणी?
हे अमरावती जिल्ह्यामधून. आम्हाला स- समग्र शिक्षा अभियानमध्ये आम्ही अ, वीस वर्षापासून कंत्राटी काम करतो आहे. आम्हाला फक्त शासनाने कायम करावं हीच एक मागणी आहे, नाही तर मरणाची परवानगी द्यावी, इच्छा मरणाची.
अ, मी ग गडचिरोली जिल्ह्यामधनं आलेले आहे आणि आम्ही अठरा ते वीस वर्षापासून समग्र शिक्षा अभियानामध्ये अ, उत्कृष्टपणे सगळे ज्या योजना आहे शासनाच्या त्या राबवितो आहे, तरी शासनाने शासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारचा अजूनपर्यंत न्याय दिलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही हतबल झालेलो आहे आता. आणि आता आमचा हा प्रदीर्घ अनुभव आणि वयोमर्यादा लक्षात घेता शासनाने तात्काळ आम्हाला कायम करण्याचे अ, आश्वासन आश्वासन म्हणण्यापेक्षा एक ठोस निर्णय घ्यावा अशी आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे.
तर मी दाखवतो एकंदरीत आपण ज्या प्रकारे इथे हा सांग काय
शासनाला जर आम्हाला महिला दिना दिवशी महिलांचा सन्मान करायचा असेल तर आमच्या वीस वर्षाच्या प्रतीक्षेचं उद्या महिला दिनाला आमची गिफ्ट द्यावी त्यांनी, आम्हाला कायम सेवेत करावं, एवढंच एक मागणं सरकारकडं.
काय सांगाल आपण, काय सांगाल?
सर, एकच मानसिकता, फक्त कायम करा, शासन सेवेत कायम करा.
कायम करा.
खूप प्रतीक्षा झाली, कायम करा.
गेली वीस वर्ष झालं आम्ही गुणवत्ताचे काम करत आहोत. विविध योजना वगैरे त्या सर्व आम्ही सगळे सगळे कामकाज करत आहोत. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर कायम करा. आमच्यातले बरेचसे बांधव भगिनी दोन तीन महिन्यावर त्यांच्या आता सेवा समाप्तीला आलेत, रिटायरमेंटला आलेले आहेत. तर आमची कळकळीची विनंती आहे की शासनाने आम्हाला कायम करावे.
इथे आपण बघताय की ज्या प्रकारे लोक जे हे लोक आहेत तिथे आपल्या व्यथा घेऊन बसलेले आहेत आणि कशा प्रकारे आता सरकार ह्याकडे पाहत आहे तर हेच आता बघणं महत्वाचं राहील. काय वाटतंय, जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय असेल पुढची भूमिका?
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचं आंदोलन तीव्र करू. आम्ही या आझाद मैदानावरून आम्ही कधीही हटणार नाही. आम्हाला शासकीय सेवेमध्ये कायम करावे हे आमची सरकारला, शासनाला विनंती आहे. कारण की सर्व शिक्षा अभियान अंतर्गत सर्व गुणवत्तेचे कामं आमचे कंत्राटी बंधू काम करत आहेत. विषय साधन व्यक्ती, संगणक programmer, data entry operator, M S coordinator आणि इतर सर्व कॅडरचे कर्मचारी समग्र शिक्षामध्ये शासनाने जेवढे कर्मचारी घेतले आहेत.
हा, तर आपण बघतोय बाहेरही अशाच प्रकारे इथे आपल्या मागण्यांसंदर्भात हे बसलेले आहेत. कडकडीचं ऊन आहे आणि अशामध्ये आझाद मैदान इथे आपल्या ह्या मागण्या घेऊन सध्या इथे ते बसलेले आहेत. हा, काय सांगाल?
सर, मी सांगली जिल्ह्यातून आहे. सांगली जिल्ह्यातील प्रशांत चंदनशिवे, आटपाडी तालुका. सांगली जिल्ह्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम सन्माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांनी संपूर्ण राज्यासाठी राबवलेला आहे आणि हा उपक्रम राबवत असताना समग्र शिक्षा अभियानामध्ये सर्व कर्मचारी आमचे रक्ताचं पाणी करून आम्ही हा उपक्रम यशस्वी केला आहे. असं असताना आम्ही ह्यापासून वंचित आहे. यामध्ये M S coordinator, data entry, साधन व्यक्ती, परत इतर सर्वच पदं आहेत जे पन्नास टक्के राहिलेले आहेत त्यांना परमनंट करावं आणि आम्हाला एक न्याय मिळवून द्यावा. सगळे पन्नास पंचावन्न प्लस आहे.
काय वाटतंय, योग्य तो निर्णय येईल का तुमच्या बाजूनी? काय वाटतंय?
निर्णय शंभर टक्के येईल, कारण आमचं योगदान आहे, प्रयत्न प्रामाणिक आहेत. आमचे कष्ट अठरा वर्षाचं कष्ट आहे. अठरा वर्ष आम्ही शिक्षण विभागाचा यशस्वीतेसाठी प्रयत्न केलेला आहे.
नक्की. तर आपण बघताय की इथे ज्या प्रकारे जे दिव्यांग आहेत तेही इथे पोहोचलेले आहेत, त्यांची ही मागणी आहे. एकंदरीत आपण जाणून घेतोय. थोडक्यात काय सांगाल, थोडक्यात काय मागणी आहे तुमची?
कायम करण्याची साहेब, पंधरा ते वीस वर्ष झाले आम्ही अ, पगार कमी आणि आम्ही अपंग आहोत, दिव्यांग आहोत, तरी आम्हाला कोणत्याही प्रकारची कोणतीही सुविधा नाही. मेडिकल, माझे दोन ॲक्सिडेंट झाले साहेब. ह्या सेवेमध्ये असताना माझे बारा जू जुलै दोन हजार तेवीसला माझा ॲक्सिडेंट झाला आणि त्या निमित्त ते तेच कारण ठरून व ते त्या अपंगत्वामुळेच दुसरा पायाला, माझ्या अपंग पायाला आज रॉड आहे साहेब.
घर कसं चालतं मग?
घर खूप खूप कठीण आहे साहेब. मी सध्या खूप क हिच्यानं आलो इथं अक्षरशः.
नक्की वेदना आपण बघू शकता, डोळ्यात अश्रू आहे आणि अनावर होत आहेत ते डोळ्यातले अश्रू. आणि अशा प्रकारे इथे सरकार दरबारी हीच विनंती आहे की कुठेतरी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. तर नक्कीच सरकार कशा प्रकारे ह्यांच्याकडे पाहत आहे आणि योग्य तो न्याय ह्यांना भेटतोय का, दिलासा भेटतोय का, हे पाहणं आता सध्या महत्त्वाचं राहील. तर नक्कीच या संदर्भात आपल्याला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.